आहे किंवा ग्रामपंचायतला ठराव दिलेला नाही. हा, म्हणजे त्यांना बीएमआरचा ठराव दिलेला नाही असं ग्रामपंचायतकडनं मी माहितीच्या अधिकाराखाली मागच्या एक वर्षातलं लिहून घेतलेलं आहे. मग ग्रामपंचायतचा ठराव असताना, लोकल पब्लिकचा प्रस्ताव त्यांच्याकडून असताना त्यांनी कोणत्या आधारावर बीएमआरच्या साठी परवानगी घेत आहेत ते?
आणि मंजूर कुठं झालं नाही? कलेक्टर ऑफिसला ना?
हा?
कलेक्टर ऑफिस मंजूर झालं नाही?
हो.
बिअर शॉप म्हणजे beer shop.
Beer bar, beer bar, beer bar. आणि सर, हे आमच्या एरियातलं सगळं जे समस्या आहेत तिथल्या, जिथे ते बिअर बार आहे किंवा ग्रामपंचायतला ठराव दिलेला नाही. हा, म्हणजे त्यांना बीएमआरचा ठराव दिलेला नाही असं ग्रामपंचायतकडनं मी माहितीच्या अधिकाराखाली मागच्या एक वर्षातलं लिहून घेतलेलं आहे. मग ग्रामपंचायतचा ठराव असताना, लोकल पब्लिकचा प्रस्ताव त्यांच्या
रोड येथील दुकानाची परमिशन रद्द झालीच पाहिजे. फाटा वरंधा रोड येथील नवीन मिळालेली दारू दुकानाची परमिशन
रद्द झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे. दारूबंदी आहोत. तिथे याआधी ऑलरेडी 9 बिअर बार, वाईन शॉप आहेत. यानंतर आता परत दोन बिअर बार, एक दारूचे दुकान एक बिअर बारचे परत परमिशन देण्यात येत आहे. तरी आमची सगळी गावकऱ्यांची विनंती आहे आणि अशा ठिकाणी देत आहेत की ज्या ठिकाणून 50 मीटरवर मंदिर व बुद्धविहार आणि प्रायमरी शाळा आहे आणि अशी जागा आहे ती की तिथून आमच्या पूर्ण एरियातील महिला, मुलं, शाळेत जाणारे लहान लहान मुलं, त्यांचं वर्दळीचा रस्ता तोच आहे. रिक्षा स्टॉप आमचा तिथेच आहे. तरी आमची शासनाकडून ही विनंती आहे की कृपया करून तिथे ती दारूबंदीचे दुकानं, दारूंचे दुकानांची परवानगी रद्द करण्यात यावी. भंडारी ग्रामपंचायतकडनं आम्ही पत्र घेतलेलं आहे, पण त्यांनी ग्रामसेवकांनी हे लिहून दिलं की मागच्या एका वर्षात त्यांनी कोणतीही परवानगी दिलेली नाही.
म्हणजे सर्व अनलिगल चालू.
सर्व अनलिगल, खोटे कागदपत्र बनवून ते परवाना घेण्याचा प्रयत्न करत आहेत.
जर यांच्याकडनं कारवाई नाही झाली तर?
यांच्याकडनं कारवाई नाही झाली तर आमची शेवटच्या स्टेपपर्यंत, म्हणजे आम्ही आमरण उपोषणापर्यंतची तयारी आहे आमची पूर्ण गावकऱ्यांची.
जय शिवराय. मी साखरी फाटा परिसरातील नागरिक आहे आणि मी सगळ्या नागरिकांच्या सोबत आलेली आहे, कारण की आम्हाला स्वतःला पण ह्या गोष्टीची खूप खूप त्रास आहे, कारण की त्या ढाबा तिथे उघडलेला आहे, त्या ढाब्याची पार्किंग पूर्ण रोडापर्यंत झालेली आहे. संध्याकाळी महिला वॉकिंगला जाऊ शकत नाही, फिरायला जाऊ शकत नाही, मुलं संध्याकाळी सायकल चालवतात, फिरतात, खेळतात, सगळ्यांना त्यामुळे खूप अडचण होत आहे.
आणि ते रद्दच झालेले पाहिजे सगळ्यांचे परवाने, कारण की आम्हाला पण हेच हेच प्रश्न पडलेला आहे की आमच्या फक्त एका साक्री फाट्या परिसरामध्ये एवढे 10-10 वाईन शॉप, बिअर बारची परमिशन कशी मिळालेली आहे? पण आता ते असं लेटरमध्ये बघितलं आम्ही की ग्रामपंचायतकडून तर काही त्यांना काही परवानगी मिळालेली नाही. पण पुढे काय आहे, ही ही बाब कोणती आहे, हे सगळं आम्हाला जाणून घ्यायचं आहे, म्हणून आम्ही इथे अर्ज द्यायला आलेलो आहे. त्यानंतर आम्ही उपोषणाला पण सगळे बसणार आहे.